मग आतापर्यंत हे सरकार किती बळी मागणार आहे आपल्याकडनं? म्हणजे असं तुम्ही काही ठरवलंय का की ह्याच लोकांची मनमानी याच राज्यामध्ये, या पुण्यामध्ये याच लोकांची मनमानी चालणार आहे का? डंपरवरती कारवाई केल्याप्रमाणे बंदी आहे की ह्या पीक अवर्समध्ये डंपर चालणार नाही, तरी हे प्रशासन, महाराष्ट्र सरकारचं प्रशासन, पुण्याचं प्रशासन, ट्रॅफिक पोलीस का त्यांना अलाव करतात? सर, आम्ही IT employee सगळे इथे आलोय, आम्ही कॉमन मॅन म्हणून गणले जातो, पण आमच्या बेसिक गरजा ज्याच्यासाठी आम्हाला रोडवरती येऊन सण प्रोटेस्ट करावा लागतोय, हे झोपलेलं सरकार करतं काय? ठीक आहे, बाकीचे लोकांना हे पण IT employee किंवा असे सगळे जे जे या गोष्टीचे बळी पडलेले आहेत, ह्या लोकांना पहिला एक इन्सिडंट झाला, त्यावेळेस पण लोक आलीत, तेव्हा पण सरकारने त्यांना सांगितलं की आम्ही करू, पण त्यानंतर अजून दोन बळी गेल्यात तरी सरकारने याच्यावरती काही केलेलं नाही. पहिली गोष्ट तर इलेक्ट्रिसिटीचं सांगितलं, पाणी स्वच्छ देऊ तुम्हाला, रोड रस्ते चांगले देऊ. अहो सर, जे पुण्यातलं सगळ्यात मोठं IT hub आहे तिथेच तुम्हाला बेसिक गोष्टींसाठी सरकारशी झगडावं लागतंय, तर तुम्ही मला सांगा खरंच आम्हाला इथल्या सुविधा भेटणार आहेत का? आतापर्यंत हे सरकार काय करतंय? पहिली गोष्ट म्हणजे. आणि आता आमच्या बेसिक गोष्टी काय सर, अन्न वस्त्र निवारण, ते त्यातले रस्ते ज्यांच्यामुळे आमचा गरीब गोरगरिबांचा जीव जातोय, याच्यासाठीच आम्हाला जर सरकारशी भांडावं लागतंय सर, हेच बेसिक गोष्टी आम्हाला बेसिक गोष्टी मिळायला पाहिजे.